पिताश्री टाईल्स, भारतातील नामवंत कंपनी कजारिया यांचे टाईल्स मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण Pitashree tiles.
Three D tiles, granite आणि मार्बल, त्याचबरोबर कुशल कारागिरांकडून तयार करून घेतलेल्या कुंड्या, चौकटी, तुळशीकट्टे इत्यादी सिमेंटचे प्रोडक्ट उपलब्ध.
माननीय आमदार हसनसो मुश्रीफ यांची सलग सहाव्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी तीन वाजता म दु श्रेष्ठी विद्यालय, संकेश्वर रोड, गडहिंग्लज येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गडहिंग्लजकडून विजयोत्सव सभेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी गडहिंग्लज शहरातील अडीच हजार बांधकाम कामगारांना भांडी संचाचे वाटप करण्यात येणार आहे.
विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी गडहिंग्लज शहरामध्ये साडेसात हजार बांधकाम कामगार नोंदणी पूर्ण होती. यामधील आम्ही सहा हजार थंब पूर्ण केले होते आणि त्यातील अडीच हजार भांडी संच वाटप आमचं आचारसंहितेमुळे आम्ही के करू शकलो नव्हतो. आचारसंहिते आता संपलेले आहे आचार आणि साहेब सहाव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि आम्ही योजनेची कामं करताना प्रत्येक वेळी आम्ही लोकांना आवाहन केलं होते की अशा प्रकारचं काम तुम्हाला पुढील पाच वर्षासाठी हवे असेल तर आदरणीय मुश्रीफ साहेबांना तुम्ही मताधिक्य देऊन भरघोस मताने निवडून आणावं असं विनंती केली होती आणि त्या विनंतीला मतदारांनी मान देऊन साहेबांना निवडून दिलेला आहे. आणि आमचं आता परम कर्तव्य आहे की त्या लोकांना आम्ही दिलेला शब्द पाळावा. अशा अडीच हजार लोकांचे भांडी संच वाटप कार्यक्रम आणि विजयोत्सव सभा ही मधुसृष्टी विद्यालयावर दुपारी तीन वाजता एकोणतीस तारखेला शुक्रवारी आम्ही घेणार आहोत.
गडहिंग्लज शहरामध्ये तुम्हाला नऊशे दोन मतांचं लीड पडले मुश्रीफ साहेबांना. तुम्ही कार्यकर्त्यांचं नेमकं टार्गेट किती होतं आणि तुम्हाला ते जे लीड पडलेलं आहे ते समाधानकारक आहे का?
मी खरोखर गडहिंग्लज शहरातल्या सर्व भगिनींचं, वडीलधाऱ्या मंडळींचं आणि युवक मंडळांचं आभार मानतो. अल्पसंख्याक समाजाचा माणूस सहाव्यांदा निवडून दिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व योजना तळागाळापर्यंत आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तळागाळातील लोकांच्यापर्यंत पोहोचवल्या. खरोखर त्याच लोकांनी, त्या सर्व लोकांनी ताकदीनं आणि शक्तीनं मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागे राहिल्या. त्याबद्दल मी सगळ्याच लोकांचं मी अभिनंदन करतो. आणि ह्याच्यापेक्षा देखील आम्हाला मताधिक्याची अपेक्षा होती, पण या जातीच्या राजकारणावर पलीकडे जाऊन ज्या विरोधकांनी जे जातीचं राजकारण केलं, विकासावर त्यांनी बोललं नाहीत, मुश्रीफ साहेबांच्या जातीचं राजकारण केलं, त्या त्याचा फायदा घेऊन विरोधक लोकांची दिशाभूल केली, त्यात आपलं मताधिक्य कमी झालं. विरोधकांच्या पुढे विकास कामाचा कुठलाच मुद्दा नव्हता. मुश्रीफ साहेबांनी फक्त जातीच्या पलीकडे जाऊन मुश्रीफ साहेबांनी जे काम केलं, जातीचं राजकारण हे विषारी विष पेरण्याचं काम विरोधकांनी केले. या
निवडून आल्यानंतरही विजयाचा गुलाल अंगाला असतानाच अवघ्या चार दिवसात गोरगरीब जनतेच्या कामांना प्राधान्य देणारा एकमेव नेता म्हणजे मुश्रीफ साहेब, अशा भावना यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केल्या.
गुलाल लागून अजून आठ दिवस झालेले नाहीत, तर आदरणीय मुश्रीफ साहेबांचा काल फोन आला आणि भांडी पाठवली त्यांनी आणि आम्हाला सांगितलं की ते भांडी वाटप करून घे. आम्ही विनंती केली साहेबांना की साहेब, आपण विजय उत्सव सभा घेऊन त्या सभेमध्ये भांडी संच वाटप पूर्ण करू. असा एकमेव महाराष्ट्रातला नेता आहे की गोरगरिबांच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी विधानसभा होऊन आठ दिवस झालेले नाहीत आणि योजनेच्या लाभाचे काम आमचे साहेब देत आहेत. सहाव्यांदा आमदार म्हणून साहेब निवडून आले, याबद्दल मी कागल विधानसभा मतदारसंघातील तमाम मतदारांचे आभार मानतो. तरी तमाम नागरिकांनी या विजयोत्सव सभेमध्ये येऊन आदरणीय मुश्रीफ साहेबांचे हात बळकट करून साहेबांचा सत्कार करावा अशी विनंती करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.